नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण वर्ग काढण्याची सोपी पद्धत पाहणार आहोत. मित्रांनो, वर्ग काढता येण्यासाठी आपल्याला एक ते दहा पर्यंतचे वर्ग पाठ असणे आवश्यक आहे. उदाहरण घेऊया एकोणतीसचा वर्ग. सुरुवातीला आपण नऊचा वर्ग घेऊया. नऊचा वर्ग एक्क्याऐंशी, यानंतर दोनचा वर्ग चार, आपली संख्या आली चारशे एक्क्याऐंशी. यानंतर मित्रांनो कंसातील संख्यांचा गुणाकार करायचा आहे. तो अशा प्रकारे करायचा, दोन गुणिले नऊ गुणिले दोन, वर्गसुद्धा गुणाकारामध्ये घ्यायचा आहे. यानंतर चारशे एक्क्याऐंशीच्या एकक स्थानी म्हणजे एकच्या खाली आपण शून्य ही संख्या घेणार आहोत. शून्य ही संख्या घेतली. आता कंसातील संख्यांचा गुणाकार किती येतोय ते पाहायचं आहे. बेनवे अठरा, अठरा दोन्ही छत्तीस. यानंतर आपल्याला या संख्यांची बेरीज करायची आहे. या संख्यांची बेरीज केली असता आपलं उत्तर येणार आहे एकाशी एक, आठ आणि सहा चौदा, चार लिहिले हातचे आले एक, चार आणि एक पाच, पाच आणि तीन आठ. आपल्याला उत्तर मिळालं आठशे एक्केचाळीस. म्हणजेच एकोणतीसचा वर्ग बरोबर आठशे एक्केचाळीस हे आपलं फायनल उत्तर आलं. दुसरे एक उदाहरण घेऊया आपण. दुसरं उदाहरण आहे शहात्तरचा वर्ग. शहात्तरचा वर्ग वरीलप्रमाणेच आपण सुरुवातीला आपण सहाचा वर्ग लिहिणार आहोत. सहाचा वर्ग किती? छत्तीस. यानंतर सातचा वर्ग लिहायचा, छत्तीसच्या अलीकडे लिहायचा सातचा वर्ग एकोणपन्नास. यानंतर कंसातील संख्यांचा गुणाकार करायचा आहे. त्याआधी आपण एकस्थानी शून्य लिहून घेऊया. कंसातील संख्यांचा गुणाकार करूया. सात गुणिले सहा गुणिले दोन, वर्गसुद्धा गुणाकारामध्ये घ्यायचा आहे. सात सक्क बेचाळीस, बेचाळीस दोन्ही चौऱ्याऐंशी, चौऱ्याऐंशी संख्या लिहिली. आता या संख्यांची आपण बेरीज करूया. सहाशे सहा, तीन आणि चार सात, नऊ आणि आठ सतरा, सतराशे सात, हातचा आले एक, एक आणि चार पाच. म्हणजेच आपलं उत्तर आलेलं आहे शहात्तरचा वर्ग बरोबर पाच हजार सातशे शहात्तर. तर मित्रांनो, ही होती सोपी पद्धत. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. धन्यवाद.